हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे वेळ आहे दुपारची आणि आज तारीख आहे नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार आणि दुपारच्या वाजलेल्या आहेत इथे साडेतीन. तर मी आत्तापर्यंत म्हणजे जेवण वगैरे केल्याच्या नंतर ना व्हिडिओ एक एडिट केला आणि एडिट करत करत असंच पडली होती, आराम करत होती. आणि म्हणजे हे काम जे आहे क कपड्यांना इस्त्री करायचं हे पेंडिंग राहिलं होतं माझं. तर मग विचार मनामध्ये केला होता की साडेतीनला हे काम स्टार्ट करेन, म्हणजे अर्धा तासामध्ये सगळे कपड्यांना इस्त्री होईल. सगळे म्हणजे काय, फक्त वैभवदादाचे आणि साहेबांचे दोघांचेच कपडे आहेत, तर अर्ध्या तासामध्ये हे होऊन जातील इस्त्री. आणि मग ना मी आता हे काम जे आहे ते साडेतीनला स्टार्ट केलं, तर चार वाजेपर्यंत कपड्यांना इस्त्री वगैरे हे सगळं होईल आणि त्यानंतर मग सुरू होतील माझी संध्याकाळची कामं. आणि आज ना अनुताईला अभ्यास होता, त्यामुळं मी आज तिला एक पण काम नाही सांगणार, कपड्याच्या घड्या पण करायला नाही सांगणार आणि झाडू पण मारायला नाही सांगणार. कारण की जेव्हा पण कधी अभ्यास असतो ना तेव्हा मग मी तिला अजिबात काम सांगत नाही. हां, जेव्हा ती बसलेली असते ना असंच टाईमपास करत, तेव्हा मग तिला कामं सांगत असते मी. बाकी जेव्हा कधी कोणीही म्हणजे वैभवदादा असो किंवा अनुताई असो, अभ्यास जर करत असेल ना तर मी अजिबात त्यांना म्हणजे काहीही काम सांगत नाही आणि उठवत पण नाही. तर आता ती बसली अभ्यास करत बेडरूममध्ये आणि मग मी माझं हे काम चालू केलेलं आहे. आणि आजकाल ना खूप थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळं ना कपडे पण ना सुकत नाहीत वेळेवरती. त्यामुळं मग ना इस्त्री वगैरे करायचं हे जमतच नाही, कारण की कपडे सगळे ओले जर असले तर मग इस्त्री वगैरे करायला होतच नाही. जेव्हा कडक एकदम सुकतील कपडे तेव्हा मी इस्त्री करत असते. पण आज काय झालं, साहेब जीन्स आणि टी शर्ट वगैरे घालून गेले होते, त्यामुळं त्यांचे हे फॉर्मल कपडे राहिले होते, तर त्यांना मी इस्त्री करून घेते. आणि जीन्स टी शर्ट रोजचं घालायला म्हटलं तर ते नको बोलतात कामावरती.
त्यांना फॉर्मल कपडेच बरे वाटतात रोजच्या कामामध्ये. तर आता इथे शर्ट जे आहे ते वैभवदादाचे आणि साहेबांचे ते मी स्टँडला अडकावून घेतले, कारण की इस्त्री जरी मला करता येत असेल ना तरी पण मला ना शर्टची घडी करता येत नाही इस्त्री केल्यावरती, ते खूप अवघड काम आहे. त्यामुळं ना मी ते करतच नाही. म्हणजे कधीही असं इस्त्री वगैरे केलं की मी शर्ट अडकावून ठेवते स्टँडला किंवा ते अँगल असतं ना त्याला अडकावून ठेवते. बाकी पॅन्ट दोघांच्या मध्ये ठेवलेल्या आहेत. आणि आता इथे कपडे पण सुकलेले आहेत, तर चार वाजलेले आहेत पण कपडे जे आहेत ते व्यवस्थित सुकलेले आहेत, कारण की कपडे वेळेवरती जर धुतले ना, सकाळी दहाच्या आतमध्ये जर कपडे सगळे धुतले ना तर मग कपडे व्यवस्थित सुकून जातात. आणि दहाच्या पुढं जर टायमिंग गेला ना मग कपडे अजिबात सुकत नाहीत, म्हणजे थोडं थोडं कुठं कुठं तरी काय होईना ओलं ओलं राहतंच. आणि त्यामुळं ना मला कपडे धुणं हे काम सगळ्यात महत्त्वाचं वाटतं. बाकी कामं जे आहेत ते कधी म्हणजे उशिरा होतील कधी लवकर होतील, पण कपडे धुवायचं काम मात्र ना दहाच्या आतमध्येच करण्याचा प्रयत्न मी करत असते. म्हणजे सकाळी तर मी पहाटे साडेतीनला उठून बाकीचे सगळे कामं आवरत असते, पण कपडे धुवायचं काम ना मुलांमुळं पेंडिंग राहिलेलं असतं. म्हणजे मुलांच्या आंघोळी एकदाशी झाल्या की मग त्यानंतर कपडे धुता येतात. आणि वैभवदादाची शाळा जी असते ती एवढं काही लवकर नसते, थोडंसं उशिराच असते. त्यामुळं ना त्याची आंघोळ पण उशिरा असते आणि अनुताई पण तशीच करते, त्याला अगोदर करू दे मला अगोदर करू दे. म्हणजे मुलं ना आजकाल थंडीचे दिवस आहेत त्यामुळं मुलं आंघोळीचं ना म्हणजे त्यांना हे वाटतं, कंटाळा येतो आंघोळ करायचा, त्यामुळं अगोदर त्याला करू दे अगोदर त्याला करू दे असं चालू असतं दोघांमध्ये पण. आणि त्याच्यामध्येच ना भरपूर उशीर होऊन जातो. आणि मग जेव्हा त्यांच्या आंघोळी होतात तेव्हा त्यांची मग तयारी, डबा डबा बांधून द्यायचं हे ते, त्यांना नाश्ता द्यायचा, हे ते तयारी करण्याच्या ह्याच्यामध्ये थोडा वेळ अजून जातो. आणि त्यानंतर मग जे निरम्यात भिजू घातलेले जे कपडे असतात ते धुवायचं काम मी करत असते. तर हे काम कर करता करता नाही नाही म्हणता दहा सव्वा दहा तर होतात कपडे धुवायचं म्हणलं तर. तर त्यामुळं ना कुठे कुठे कधी कधी असं जास्ती हे असलं ना, थंडी असली ना तर मग कपडे जे आहेत ते असं जाड जाड जे जे कपडे असतात ते ओलेच राहतात. आणि त्यानंतर मग ओले कपडे असले की मग सुकलेले कपडे जे आहेत ते वेगळे करा, ओले कपडे वेगळे करा आणि ओले कपडे स्टँडवर टाका, हे काम म्हणजे अजून वाढून जातं. त्यामुळं मग ना थोडंसं होता होईल तेवढं माझ्याकडून तरी प्रयत्न करते की लवकर काम व्हावं हे. आणि घरात जरी ना कपडे ठेवण्यासाठी एकच कपाट दिसत आहे तुम्हाला, पण त्या एकाच कपाटामध्ये मी मॅनेज करते बरोबर. म्हणजे तिघांचे कपडे जे आहेत ते ना वेगवेगळे ठेवते, एकदम म्हणजे मिक्स होऊ देत नाही तिघांचे पण कपडे, कारण मिक्स कपडे झाले ना तर मग कोणाचेच कोणाला सापडत नाहीत कपडे. आणि वेळेवरती कपडे सापडणं हे खूप महत्त्वाचं आहे, किमान वैभवदादासाठी आणि त्याच्या पप्पासाठी तरी.
त्यामुळं मग मी ना कपडे मिक्स होऊ देत नाही अजिबात, म्हणजे असं सुटसुटीत व्यवस्थित करून ठेवते. आणि जे रेग्युलर घालणारे कपडे आहेत ना तेच फक्त मी कपाटामध्ये ठेवते. बाकी जे नवीन असतील किंवा जे म्हणजे आम्ही घालत नाही सतत, कधीतरी घालतो, ते कपडे ना मी टबमध्ये ठेवून देते, नाहीतर मग पेटीमध्ये ठेवून देते. म्हणजे अशा पद्धतीने मी कपडे जे आहेत ते व्यवस्थित ठेवते. आणि जे कपडे ना आम्ही घालतच नाही ते कपडे एकदम बाजूला काढून गठोडे बांधून ठेवलेलं आहे. आणि फेकून पण द्यायचं नाही, कारण की कपडे जे आहेत ते कपडे म्हणजे उपयोगाला येतात. कधी साफसफाई करायची म्हणलं किंवा कधी काय म्हणजे कपड्याची गरज पडते, कॉटनचे कपडे वगैरे त्याची गरज पडते, त्यामुळे मी फेकून नाही देत. तर असंच बांधून ठेवलेलं आहे पलंगाच्या बॉक्समध्ये. तर आता इथे पहिले ठेवले साहेबांचे कपडे एका साईडला, त्यानंतर त्यांच्या बाजूला वैभवदादाचे कपडे, आणि त्यानंतर मग टॉवेल जे आहेत ते वरती असं अडकावून ठेवते. आणि त्यानंतर मग खालच्या साईडला अनुताईचे आणि माझे दोघींचे कपडे असतात खालच्या साईडला. तर इथे म्हणजे वरच्या साईडला ना माझे ड्रेस जे असतात ते वरच्या साईडला ठेवते आणि साड्या ज्या असतात ते खालच्या साईडला ठेवून देते. म्हणजे अशा पद्धतीने व्यवस्थित सगळे कपडे ठेवून देते, जेणेकरून वेळेवरती जे पाहिजे ते आपल्याला भेटलं पाहिजे. तर अनुताईचा जो रखाना आहे तो सगळ्यात खालचा रखाना आहे, जिथे म्हणजे खूप मोठा रखाना आहे, त्यामुळे तिने ते खालचा रखाना घेतलेला आहे. ते आता कपडे तर व्यवस्थित सेट करून झालेले आहेत. आणि आज ना मी हे काय केलं, बेडशीट जे आहे ते धुवून सुकायला ठेवलं होतं, गॅलरीमध्ये सुकायला घातलं होतं. आणि जी गादी आहे ना ती गादी हॉलच्या बाल्कनीमध्ये मी उन्हामध्ये ठेवली होती, कारण की गादी उशा वगैरे असं कधी कधी मी उन्हामध्ये ठेवत असते. तर पलंगावरती गादीच नव्हती, त्यामुळं मग अनुताईला अभ्यास करायचा होता, तर तिने ना ते बाल्कनीतली गादी होती ठेवलेली ती उचलून आणली आणि टाकली पलंगावरती. आणि त्यानंतर जे म्हणजे बेडशीट धुवून ठेवलं होतं नुकतंच आणि सुकलं होतं व्यवस्थित, पण ते बेडशीट तिने पुन्हा तेच सेट केलं. तर मला हे बेडशीट ना चेंज करायचं होतं, पण मग गादी उन्हामध्ये टाकायची होती म्हणून मी चेंज केलं नव्हतं. आणि तिने तेच बेडशीट पुन्हा गादीला लावून ते दिलं. तर आता जाऊ दे म्हणलं, तेच बेडशीट आहे तर असू दे आता, म्हणून मग उशेचे कवरसुद्धा मी तेच लावून घेतले वापस. तर आता सगळं व्यवस्थित झाले त्यानंतर मग मी आता इथे पूर्ण घराला व्यवस्थित असा झाडू मारून घेते. आणि जरी तुम्हाला घर स्वच्छ दिसत असेल आणि वाटत असेल की काहीच कचरा नाही, पण कचरा जरी नसला तरी पण धूळ मात्र असतेच असते, कारण की बाल्कन्यामधून माती वगैरे थोडीफार येतेच उडून. त्यामुळं कितीही घर स्वच्छ दिसत असलं ना तरी झाडलं की मग थोडीफार माती निघतेच त्या लादीवरती. तर आता पूर्ण घराला व्यवस्थित संध्याकाळचा झाडू मारून घेते.
आणि सकाळची कामं असो किंवा संध्याकाळची कामं असो, थोडंसं वेळेच्या अगोदर जर सुरुवात केली ना तर मग कामं एकदम परफेक्ट टायमावरती होऊन जातात. आणि त्यामुळंच मी सकाळची पण कामं जी आहेत ती लवकर लवकरच करत असते, म्हणजे वेळेच्या अगोदरच सुरुवात करत असते. आणि संध्याकाळचं पण. तर आता मला पाच वाजेपर्यंत काहीतरी नाश्त्याला बनवावं लागेल, कारण की वैभूदादा शाळेतून आला की मग त्याला भूक लागलेली असते, त्यामुळं तर त्याला नाश्ता बनवावा लागेल. आणि रात्री ना ते दळून आणलं होतं ना आम्ही गव्हाचं पीठ, भरपूर दिवस झालं नव्हतं गव्हाचं पीठ आणि वैभूदादा कंटाळला होता भाकरी खाऊन खाऊन. तर आता पीठ जे आहे ते दळून आणलेलं आहे रात्री आणि आता मी पटकन ना त्याच्यात चपात्या बनवून घेते. सकाळी पण चपात्या बनवल्या होत्या, पण वैभूदादा म्हणजे त्याला ना चहा चपाती खायची होती सकाळी, पण भाजी चपाती खाऊन गेला तो, चहा वगैरे बनवला नव्हता. तर आता तो येईल तेवढ्यात मी ना चपात्या पण बनवते आणि चहा पण बनवते. त्याला आवडतं चहा आणि चपाती खाण्यासाठी, त्यामुळं. तर आता इथे आता मी पटकन पीठ मळून पण घेतलेलं आहे, चपात्याचं पीठ मळलेलं आहे.
देखना पा रहे हो। से अड़तीस मिनट की और वीडियो ऑलमोस्ट खाली हो चुका था।
त्यानंतर पोळपाट लाटणं वगैरे सगळं धुवून सुकवून ठेवलं आहे व्यवस्थित. तर किचन तर दुपारीच मी पूर्ण क्लीन केलं होतं. त्यानंतर म्हणजे कधीही स्वयंपाक स्टार्ट करायचा असतं असतो ना त्या टायमाला, म्हणजे सकाळी असो किंवा संध्याकाळी असो, स्वयंपाक करायचा असेल ते पटकन मी एक ओला कपडा फिरवते आणि पुन्हा मग ते जे घडगी असते ते ठेवून दिली व्यवस्थित गॅस स्टोवरती. आणि त्यानंतर मग आता आली आहे इथे चहा बनवायला. अगोदर चहा बनवते आणि त्यानंतर मग चपात्या बनवून घेते. तर तोपर्यंत वैभूदादा आला होता शाळेतून आणि तो गेला आहे फ्रेश होण्यासाठी. तर तो फ्रेश होऊन येईपर्यंत इथे चहा पण उकळून जाईल आणि त्यानंतर चपाती पण तयार होईल. आणि सकाळी ना त्याच्या डब्यासाठी मी सोयाबीनची भाजी आणि चपाती दिली होती, पण त्याला ना ठेचा आवडला होता. साहेबांनी ठेचा बनवायला सांगितला होता सकाळी, त्यामुळे मी ठेचा बनवला होता. ते शेंगदाणे वगैरे टाकून बनवतात ना तसं. तर वैभवदादाने फक्त टेस्ट केली थोडीशी, तर तो बोलला की मला शाळेमध्ये पण जाताना मला डब्याला पण दे थोडंसं. तर त्याला दिलं होतं आणि त्याने तिथं टेस्ट केली, त्याला त्याला खूप आवडलं. म्हणजे भाजीपेक्षा पण ते ठेचा खूप जास्ती चांगला लागला त्याला. त्यामुळं ना तो बोलत होता, आता आल्या आल्या विचारत होता की मम्मी ठेचा राहिला आहे का शिल्लक असं म्हणून विचारत होता. तर राहिलेला आहे. तर आता त्याला चहा चपाती पण देते आणि ठेचा पण देते, जे खायचं असेल ते खाईल तो.
सेकंड बाइक की यार हमारी सवारी है पुरानी बसेस में पुश बटन स्टार्ट होता है या लॉक से होता है, बट इसमें you know feature तो समझे।
आणि एकदाशी मुलं म्हणजे बाहेर जात असेल, शाळेमध्ये जात जात असतील किंवा ट्युशनला जात असतील किंवा कुठेही जात असतील मुलं किंवा साहेब, ए म्हणजे थोडंसं फार का होईना काहीतरी खाऊन गेलं ना तर मग आपल्या मनाला समाधान वाटतं. नाहीतर ना उपाशी पाठवायचं कुठं पण म्हणलं ना तर मग हे वाटतं, एकदम अवघड वाटतं.
त्यामुळं ना मी तो शाळेतून येण्याच्या अगोदरच मी त्याच्या नाश्त्याची तयारी करून ठेवत असते, कारण की आला शाळेतून की लगेच त्याची घाई गडबड असते, मम्मी चल लवकर मला उशीर होतोय, चल लवकर उशीर होतोय, असं चालू असतं त्याचं. त्यामुळं ना तो येण्याच्या अगोदरच मी त्याच्या खाण्याची व्यवस्था करत असते. आणि आता इथे तुपाची चपाती पण रेडी झालेली आहे आणि चहा पण झालेला आहे. तर आता वैभवदादासाठी देते नाश्ता.
शहर की वो सड़कें जो हमेशा खाली रहती है या जहाँ ट्रैफिक लाइट्स कम हो,
हाँ वैसे सही बात है, रोल्स रॉयस बहुत महंगी फूक गई है। इसका मतलब ये थोड़ी कि इज्जत बिक जाएगी। हम सुन तो एक नया कैमरा लिया है, तू तो और स्मार्ट लग रहा है इसमें। अभी तू तो ब्लर हो गया।
देखो, मैं बचपन से इतना स्मार्ट।
तो फ्रेंड्स यहाँ से मैंने अपना दरवाजा बंद कर दिया। भैया भैया सुनो तो एक बार इधर आना, एक चीज दिखानी है आपको। अपने पहले कस्टमर मिल गए। मैं बेसिकली नहीं नहीं इंस्टाग्राम वाला नहीं, रोल्स रॉयस के लेके आए। भाई चलिए वीडियो बनाते हो भाई। नहीं नहीं रोल्स रॉयस, एक बार रोल्स रॉयस चेकआउट तो मारो, आ जाओ। क्या? अरे उधर तो जाओ पहले, फिर बात करते हैं। अच्छा ये बताओ, आपने मेरे को यूट्यूब पे देखा होगा रोल्स रॉयस की डिलीवरी देता है ना? मेरे पापा ने मेरे को बोला कि चालीस हजार का परफ्यूम है, तो मैं आपको दो हजार का दे दूंगा, फिर है चेक मारो, एक बार चेक मारो।
आपके लिए स्पेशल दो हजार।
एक और बार मारो ना, एक और।
आणि ना कधीही चपात्या बनवायच्या असतील ना, चपात्या बनवायच्या असतील किंवा भाजी किंवा भाकरी काही बनवायचं असेल ना, तर मी अगोदर किचन काउंटरवरती एक डस्टर पसरवते आणि त्याच्यावरती मग पोळपाट बेलणं वगैरे असं ठेवून मग चपात्या वगैरे बनवते. कारण त्यामुळं ना किचन काउंटर जे आहे ते पूर्ण असं घाण होत नाही. थोडं थोडं पीठ जे आहे तेच फक्त पडतं त्याच्यावरती, नाहीतर पूर्ण जे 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 काही जास्ती पीठ वगैरे असतं ते डस्टरवरती पडतं. आणि जे काही कचरा वगैरे असतो म्हणजे भाजी वगैरे बनवताना, तर ते पण ना डस्टरवरती पडतं. म्हणजे त्यामुळं ना किचन काउंटर जे आहे ते जास्ती घाण होत नाही आणि आपल्याला सारखं म्हणजे ते क्लीन करावं करण्याची गरज पण लागत नाही. तर आता इथे चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि पटकन मी आता जे काही भांडे होते चपात्या बनवण्यासाठी काढलेले ते घासून घेते, कारण की दुसरी कुठलीच भांडे नव्हते, फक्त चपात्या बनवण्यासाठी जे पीठ पिठा मळण्यासाठी जे ताट काढलं होतं ते ताट, पोळपाट, बेलणं हेच फक्त होतं. तर ते मी लगेच मी हातासारखं घासून आणि धुवून ठेवलं. आणि त्यानंतर तवा जो आहे ना, तवा थोड्या वेळाच्या नंतर धुवेन, कारण की गरम तव्यावरती पाणी पाडलं तर मग ते तवा ना खराब होत असतो. त्यामुळं गरम तव्याला कधीच पाण्यामध्ये ठेवायचं नाही किंवा त्याच्यावरती पाणी पण पडू द्यायचं नाही.
तरी ते वैभवदाचा नाश्ता वगैरे झाला आणि त्याची तयारी करून तो गेला त्याच्या ट्युशनला. आणि त्यानंतर मग मी पण थोडंफार खाल्लं. मला पण चहा चपाती खायला आवडते, त्यामुळं मी पण चहा चपाती वगैरे खाल्ली बसून. आणि आता पुढचं काम आहे, मला कुकर लावायचं आहे आणि भाजी वगैरे बनवायचं बाकी आहे, तर ते काम करेन निव निवांतपणे. थोड्या वेळ बसले होते, कारण की चपात्या बनवून म्हणजे बनवताना ना उभं राहावं लागतं ना, त्यामुळं थोडंसं कंटाळा येतो. तरी ते थोड्या वेळ बसली होती आणि त्यानंतर मग आता आली डायरेक्ट किचनमध्ये. किचनमध्ये आले आणि डाळ भातासाठी कुकर लावला आणि त्याचबरोबर आता इथे भाजीला म्हणजे डाळीला फोडणी देण्याची पण तयारी करत होते. आणि त्याचबरोबर इथे हरभऱ्याची भाजी बनवणार आहे सुक्की. तर साहेबांनी गावाकडून आणली होती ना सुकलेली हरभऱ्याची भाजी, ती खूप टेस्टी लागते खरंच. म्हणजे ती ओली भाजी असते ना त्यापेक्षा ते उन्हामध्ये सुकवलेली भाजी जी असते ती खूप टेस्टी लागते. तर आमच्या गावाला ना असंच करतो आम्ही, म्हणजे हरभऱ्याची जी भाजी असते ना त्याला म्हणजे काढायचं, त्यानंतर उन्हामध्ये सुकवायचं आणि त्याला ना स्टोअर करून ठेवायचं. बऱ्याच दिवस ती भाजी चांगली राहते. आणि म्हणजे आमच्या तर घरामध्ये ना अन्नूताईला, वैभवदादाला, मला, साहेबांना, आम्हा चौघांना पण ना ही भाजी खूप आवडते. त्यामुळं म्हणजे सतत आम्ही ही भाजी खात राहतो आणि चवीला पण चांगली असते आणि पौष्टिक पण असते त्यामुळं. आणि बनवायला तर खूपच सोपी आहे. तर फक्त ना मी भाजी घेतली, त्यामधले जे काही मोठ्या मोठ्या काड्या वगैरे होत्या त्या काढून टाकल्या आणि फक्त जो काही पाला पाला असतो तो ठेवला. आणि त्याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकलं दोन चमचे, त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि लाल तिखट, एवढंच फक्त तीनच फक्त वस्तू टाकायच्यात त्यामध्ये. शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ ते टाकून ठेवायचं. आणि त्यानंतर मग कढई ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं आणि जे काही आपण ही भाजीवरती टाकलेलं आहे हे असंच टाकून द्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं. आणि ही भाजी शिजायला ना जास्ती वेळ लागत नाही, फक्त पाचच मिनटात ही भाजी चांगली शिजून निघते. तर एवढी सोपी भाजी आहे आणि खायला तर ना तुम्ही एकदा जर खाल्ली ना ही भाजी तर तुम्ही सारखं सारखं खात राहाल. एकदम चविष्ट भाजी आहे ही, म्हणजे प्रत्येकालाच आवडेल. जी भाजी खात नाही ना त्यांनासुद्धा ती भाजी आवडेल, अशी छान चविष्ट भाजी असते हरभऱ्याची. तर आता इथे भाजी तर तयार झालेलीच आहे ऑलमोस्ट. आणि त्याचबरोबर मी आता बाजूलाच हे शेंगदाणे जे आहेत ते भाजून घेते. तर काल भुईमुगाच्या शेंगा ज्या फोडल्या होत्या ना त्यातले हे एवढे शेंगदाणे अजून शिल्लक राहिले आणि अजून भरपूर शेंगा आहेत फोडायच्या बाकी, त्यानंतरनं बघेन मी फोड, म्हणजे टाईम जसा भेटेल तसं फोडते. एकदमच मला ना पाठ दुखून येईल मग बसून बसून, त्यामुळं सगळे एकदम नाही फोडल्या. तर आता ह्या शेंगा पण भाजून घेते. भाजी पण तयार झालेली आहे, चपात्या पण तयार झालेल्या आहेत. फक्त आता ह्या दोन तीन शिट्ट्या झाल्या ना कुकरला की मग डाळीला फोडणी दिली की झालं स्वयंपाक. म्हणजे सात साडेसातपर्यंत स्वयंपाक डन होतो माझा.
आणि स्वयंपाक झाल्याच्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे केली, त्यानंतर किचनची पूर्ण क्लिनिंग केली आणि झोपी गेली मी. आणि त्यानंतर ना अचानक मी उठले आणि बघते तर काय की
झाला अभ्यास. व्हिडिओ पडाव.
म्हणजे बसून बसून किती
मुलं
तुला टेकून
वेळ,
अभ्यास चालू होता मुलांचा.
बसता आला असतं ना चांगलं.
कधीपासून बसला माहितीये का? आपलं जेवण कधी आता नऊ वाजता झालं असेल ना?
दहा वाजता बसले असते.
हम्म, हा म्हणजे नऊ साडे नऊला बसलेलो, दहा अकरा वाजल्या.
अकरा वाजले, अकरा.
पण मी रात्रभर लिहायची माहिती का?
म्हणजे अरे
मग
नंतर चार वाजता
मी
दादा तुझा झाला अभ्यास?
बसायची.
द्यायचा लिहित बसलो.
मग
ही पार्ट असं जरासं म्हणजे फ्रेश होण्यासाठी मी करतो.
अरे मग मी काय बोलते, तू टेकून बस ना, छोटा टेबल घेऊन.
नाही बसतो का? मग तेच करण्यासाठी उठला. आता मी म्हणलं जरासं लय वेळ झाला, एका एक तास झाला मी उठलो नाही पूर्ण वापस.
नाही, दहावी बारावीला हाल बघ काय होते. आम्ही पाच पाच
आत्तापासून
हा, आम्हाला पण अचानक सांगत होते वय.
वाजेपर्यंत लिहित बसायचो.
हा अचानक.
आम्हाला पण सांग आता दहा.
हा, मग लय वेळ लिहित बसलेलं त्यांनी.
हा
हे बघ, पेनची शाई माझी एवढी होती, ती एवढी पूर्ण संपली डायरेक्ट आत्ता जस्ट.
दुसरा पेन आहे का?
नाही काय आणता याच्या तिथला दुसरा.
आणि तुझा चष्मा ना ते बॉक्समध्ये ठेवत जा, वरती ठेवत जाऊ नको.
ठीक आहे.
हा ते नवीन आणलेला. हं
बेस्ट पार्ट, जेव्हा मी माझा अभ्यास करायची रात्रभर जागून, सगळे झोपायचे, मला लय राग यायचा.
हं हं. मग
आता वैभव अभ्यास करणार, मी झोपणार. ये!
अरे पण ते वैभव दादा आहे, माहिती आहे का?
तरी मला नाही वाटत एवढ्या रात्र जागेल त्याने.
मग आता बघ, आता इथून चालू केलं.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे होते आमची संध्याकाळची सगळी कामं. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.